मी प्राध्यापिका मृदुला वाघमारे. आज 1 मे आणि 1 मेच्या महाराष्ट्र दिनाच्या सर्व महाराष्ट्रवासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सह्याद्रीची छाती ज्याची खानदेश हा भाषा, विदर्भ कोकण बाहू आहे चरणी सागर चाहता, नरवीरांच्या भेटी घडती मराठवाडी जाता, जय हिंदू भूमी जय शिवभूमी जय महाराष्ट्र गाता. तमाम महाराष्ट्रवासियांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्र हो, महाराष्ट्र म्हणजे आहे तरी काय? महाराष्ट्र म्हणजे पारावरचा वड, देवीचा गड आणि तमाशाचा फड म्हणजेच महाराष्ट्र. आंबा, फणस, साग आणि महाराष्ट्रातले वाघ म्हणजेच महाराष्ट्र. रानातला पळस, अंगणातील तुळस, मंदिराचा कळस म्हणजेच महाराष्ट्र. कपाशी, तूर, ज्वारी आणि पंढरीची वारी म्हणजेच महाराष्ट्र. इरसाल हस्ती, मातीतली कुस्ती आणि राजकारणातली मस्ती म्हणजेच महाराष्ट्र. शिमगा, पोळा, होळी आणि पुरणाची पोळी म्हणजेच महाराष्ट्र. म्हणूनच महाराष्ट्र हा जमिनीचा तुकडा नव्हे, तर महाराष्ट्र ही एक संस्कृती आहे, एक धर्म आहे. महाराष्ट्र म्हणजे महान राष्ट्र आणि इतिहासाच्या पानोपानी ही महानता महाराष्ट्राने वेळोवेळी सिद्ध केलेली आहे. छत्रपती शिवरायांनी याच महाराष्ट्रात स्वराज्याची निर्मिती केली आणि पेशव्यांनी महाराष्ट्राचा ध्वज अटकेच्याही पार रोवला. तर आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके, स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर याच महाराष्ट्रात पारतंत्र्याच्या विरोधात त्यांनी सशस्त्र उठाव केला. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी याच महाराष्ट्रात क्रांतीचे बीज रोवले, तर लोकमान्य टिळकांनी याच महाराष्ट्रातून इंग्रजी सत्तेला आव्हान दिले. याच महाराष्ट्राने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाच्या संविधानाला आकार दिला. महाराष्ट्र म्हणजे तुकोबा ज्ञानोबांसारख्या संतांची भूमी आहे. याच मातीत कुसुमाग्रज, बहिणाबाई आणि पुलंसारखे सारस्वत जन्मले. विज्ञानाच्या क्षेत्रातील नारळीकर, माशेलकर, काकोडकर यांच्यासारखे शास्त्रज्ञ, कलेच्या क्षेत्रातील लताबाई मंगेशकर, बालगंधर्व दादासाहेब फाळके यासारखे कलावंत आणि क्रीडा क्षेत्रातील सुनील गावस्कर असो वा सचिन तेंडुलकर खेळाडू, ही याच मातीत याच देशाला मिळालेली ही देण आहे. सामाजिक सुधारणा असो वा सांस्कृतिक चळवळ, महाराष्ट्राने नेहमीच या देशाला वाट दाखवलेली आहे. आपल्या या महाराष्ट्राला न्यायाची, त्यागाची आणि पराक्रमाची, देशप्रेमाची फार मोठी परंपरा लाभली आहे.
राष्ट्रपिता महात्मा गांधींना देशकार्यासाठी अनेक कार्यकर्ते या महाराष्ट्रातच मिळाले. आजही देशाच्या औद्योगिक, आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक क्षेत्रात या सर्व क्षेत्रांचं नेतृत्व महाराष्ट्राकडेच आहे. आर्थिक आणि औद्योगिक इंजिन तर महाराष्ट्राकडेच आहे. या महाराष्ट्र राज्याची निर्मिती मोठ्या संघर्षाने झाली. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी प्र. के. अत्रे, श्रीपाद अमृत डांगे, सेनापती बापट, प्रबोधनकार ठाकरे या नेत्यांनी तीव्र संघर्ष केला आहे. या महाराष्ट्रात 105 हुतात्म्यांनी बलिदान दिलेले आहे. तेव्हा हा दिवस संघर्षाला आठवण्याचा दिवस आहे. खरोखरच महाराष्ट्र म्हणजे काय? तर महाराष्ट्र म्हणजे हा अथांग पसरलेला सागरी किनारा, हिरवी हिरवी रानं, सुंदरशी शेतं आणि दगडाने बनलेल्या या महाराष्ट्राला, या जन्मभूमीला नमन करताना मी असं म्हणते, राकट देशा, कणकर देशा, महाराष्ट्र देशा, नाजूक देशा, कोमल देशा, फुलांच्याही देशा, मंगल देशा, पवित्र देशा, महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा हा श्री महाराष्ट्र देशा. धन्यवाद.